मित्रांनो स्टेशन मास्तर टी सी याची भरती कधी येणार कधी येणार काही अपडेट कधी काहीच नाही मित्रांनो. परंतु आज मित्रांनो खूप आनंदाची अशी बातमी आहे, कारण अपडेट आलेली आहे. एवढ्या दिवस पण फक्त ऐकत होतो की ॲन्युअल कॅलेंडर जाहीर झालं वगैरे वगैरे, त्यामध्ये ई एल पीची आली, टेक्निशियनची आली, आर पी एफची आली, पण हे कधी येणार याच्याबद्दल मित्रांनो काहीच अपडेट येत नव्हती. पण अखेरीस मित्रांनो याच्याबद्दल सुद्धा या ठिकाणी अपडेट आता जारी झालेली आहे. आणि जसं की दोन तीन दिवसापूर्वीच आपण पाहिलं की जेईची सुद्धा अशीच एक अपडेट आपण पाहिलेली आहे, शॉर्ट नोटीस पाहिली होती मित्रांनो. आणि आता मित्रांनो एन टी पी सीची म्हणजे ग्रॅज्युएटवाली आणि अंडर ग्रॅज्युएटवाली, मग आता फक्त राहिली कोणती मित्रांनो, तर या ठिकाणी याच्यापेक्षा जी मोठी येणार आहे याच्यापेक्षा ती म्हणजे ऑक्टोबर डिसेंबरमध्ये जून जानेवारी ऑक्टोबर डिसेंबरमध्ये लेवल वन पदाची जी भरती आहे दहावी बेसवरती, ती भरतीची या ठिकाणी अजून आतुरता आहे. परंतु आता जी अपडेट आली ती मित्रांनो सर्वप्रथम अपडेट पाहू. वॅकन्सी किती आहेत, कोण कोण अर्ज करू शकतो, वयोमर्यादा किती आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मित्रांनो. फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. आणि व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी आपण एवढं मित्रांनो रेल्वे भरतीवर का फोकस केलं ते सांगण्यासाठी थोडीशी रेल्वेची माहिती तुम्हाला सांगतो. जसं की railway bharati आपण आपल्या मातृभाषेमध्ये आपल्या मराठीमध्ये मित्रांनो देऊ शकतो, त्यामुळे त्याची तयारी सुद्धा आपण मराठीमधून करून घेतो आहे. सोबतच live class, recorded class, notes, test हे फक्त तुम्हाला दोनशे नव्याण्णवमध्ये दिलेलं आहे, जेणेकरून रेल्वेमध्ये जास्तीत जास्त आपला मराठी टक्का त्या ठिकाणी वाढवायला महाराष्ट्रातील विद्यार्थी जास्तीत जास्त त्यामध्ये सिलेक्ट व्हावे. आणि कुणालाही असं वाटू नये की मार्गदर्शन घेताना, क्लासेस लावताना, नोट्स घेताना मित्रांनो, टेस्ट घेताना फीमुळं अडथळा येऊ नये म्हणून फी मित्रांनो एकोणीसशे नव्याण्णवची फक्त दोनशे नव्याण्णव तुमच्यासाठी केलेली आहे. यामध्ये सर्व रेल्वेचे तर घटक होतीलच, सोबत सरळ सेवेची भरती आली तर त्याचं सुद्धा मित्रांनो कंटेंट दिलं जाणार आहे. रेल्वेचं तर परिपूर्ण परिपूर्ण म्हणजे कसं मित्रांनो, तर मागील दहा वर्षाचं अनालिसिस करून मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणित, बुद्धिमत्ताचे सगळे टॉपिक हे सगळं मित्रांनो जवळपास पाचशे तेवीस घटक, कोणकोणत्या घटकावरती कसा प्रश्न विचारलेला आहे, टू the point सगळं अनालिसिस, जेणेकरून तुम्ही न भरकटता मित्रांनो यशापर्यंत सहज पोहोचू शकाल. हाच याचा निव्वळ आणि निव्वळ उद्देश आहे. त्यासाठी मी तुम्हाला काय केलेलं आहे, हे पाचशे तेवीस घटक काढलेले आहेत. याचे तुम्हाला नोट्स पण दिल्या जातात, क्लासच्या नोट्स दिल्या जातात, संभाव्य प्रश्न दिले जातात, ऑनलाईन टेस्ट दिल्या जातात टॉपिक वाईज. सोबतच मित्रांनो तुम्हाला लाईव्ह क्लास, रेकॉर्डेड क्लास दोन्ही पण तुम्हाला प्रोव्हाइड केलं जात आहे. आणि मर्यादित काळासाठी ऑफर आहे, कधीही मित्रांनो ही याची ऑफर एकोणीसशे नव्याण्णव होऊ शकते, त्यामुळे फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये सध्या ऑफर आहे. त्याचा नक्की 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 लाभ घ्या, कारण एवढं सगळं कंटेंट मित्रांनो एवढ्या कमी क्वालिटीमध्ये महाराष्ट्रामध्ये एकमेव आपला एक्झाममुळे क्लासेस आहे जे की आपल्याला देत आहे. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही कॉल करू शकता, किंवा जर तुम्हाला यामध्ये जॉईन व्हायचं असेल तर डायरेक्ट दोनशे नव्याण्णव मित्रांनो फोनपे किंवा गुगल पे करून बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करायचा आहे आणि पेमेंट करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवायचा आहे. तात्काळ तुम्हाला या बॅचमध्ये जॉईन करून घेतलं जाईल. इथं तुम्हाला नोट्स भेटतील, टेस्ट भेटतील, लाईव्ह क्लास, रेकॉर्डेड क्लास सर्व एकाच ठिकाणी. याच्या पलीकडे तुम्हाला काहीही कुठंही शोधाशोध धावपळ करायची गरज पडणार नाही, एवढा विश्वास मी तुम्हाला यामधून देतो.
जसं की आपल्याला माहिती दोन हजार एकोणीस नंतर मित्रांनो आत्ता मागील जवळपास पाच वर्षानंतर मित्रांनो ही जाहिरात येते. तर ह्या जाहिरातीची वाट तर आपण सर्वजण पाहत आहात. तर आपण या ठिकाणी बघणार आहोत की कसं आहे, का आहे, कोण कोण या ठिकाणी फॉर्म भरू शकता आणि हे खरंच ऑफिशियली आहे का. तर जसं की हे जर आपण बघितलं तर इथं तुम्हाला कॉन्फिडेन्शियल लिहि लिहिलेलं आहे, म्हणजे डिपार्टमेंटल अंतर्गत ज्यावेळेस सर्क्युलेट केलं जातात, जसं की यापूर्वी पण भरपूर नोटिफिकेशन अशा विद्यार्थ्यांच्या हातामध्ये लागलेलं असतात, कारण तिथं पण आपल्यासारखेच काहीतरी विद्यार्थी असतात मित्रांनो, नुकते जॉईन झालेले वगैरे वगैरे, मग ते आपल्या मित्रांना किंवा कोणाला किंवा काही कारणामुळे या ठिकाणी ते आपल्या या ठिकाणी वेगवेगळ्या वेबसाईटवरती वेगवेगळ्या ठिकाणी आलेले असतात आणि याच पुढं परत ऑफिशियल म्हणून त्यांच्या वेबसाईटवरती कन्वर्ट होताना आपल्याला दिसतात. मग इथं जर आपण बघितलं तर सगळीकडे सगळ्या यूट्यूबवरती आणि विद्यार्थ्यांनी तर दिवसभर, परंतु मी अगोदर म्हटलं की बघूया बाबा नेमकं का आहे कसं आहे, आणि त्यानंतर या ठिकाणी मी व्हिडिओ या ठिकाणी बनवायला घेतलेला आहे. तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर स्पष्टपणे लिहिलेलं आहे की assessment of vacancies for the post of non technical popular category म्हणजेच एन टी पी सी, ठीक आहे, अंडर ग्रॅज्युएट आणि ग्रॅज्युएट. अंडर ग्रॅज्युएटमध्ये कोणकोणते येतात मित्रांनो, तर अंडर ग्रॅज्युएटमध्ये या ठिकाणी टी सी सारखी पदं असतात आणि ग्रॅज्युएटमध्ये कोणकोणती येतात तर ग्रॅज्युएटमध्ये स्टेशन मास्टरसारखी या ठिकाणी चांगली पदं असतात. ह्या तर ह्या दोन्ही याच्यासाठी मित्रांनो ही आपल्याला या ठिकाणी काय झालेले आहे, सध्याच्या वर्षासाठी हे या ठिकाणी पदं डिक्लेअर झालेले आहेत. परंतु एवढ्या पदांची अपेक्षा नाही, याच्यापेक्षा पण जास्त पदं मित्रांनो येण्याची मला तरी या ठिकाणी काय वाटतं आहे, तर अजून पण या ठिकाणी मित्रांनो मला शक्यता वाटत आहे की ही जी पदं तुम्हाला दिसत आहेत, ओके, जवळपास या ठिकाणी जर आपण बघितलं दहा बारा हजारची पदं आहेत तर त्याच्यापेक्षा पण जास्त येतील, कारण पाठीमागं पस्तीस हजार पदांची जाहिरात आलेली होती आणि ग्रुप डीची तर एक लाख तीन हजार पदांची आलेली होती, त्यामुळे अजून पण यामध्ये नक्कीच वाढ होणार आहे. तर एवढी या ठिकाणी पदं आहेत. बारावीवरून जर आपण बघितलं म्हणजे अंडर ग्रॅज्युएट जर बघितलं तर एवढी पदं आहेत आणि ग्रॅज्युएशन बेसिसवरती जर बघितलं तर मित्रांनो एवढी पदं आहेत. सगळ्यात चांगलं पद जर बघितलं तर स्टेशन मास्टरचं असतं हे हे कारण वेतन याला सगळ्यात जास्त असतं. आणि बारावी बेसवरती जर बघितलं तर ट्रेन क्लर्कचं या ठिकाणी चांगलं पद असतं, कारण या ठिकाणी त्याचा जॉब, त्याची ग्रोथ वगैरे पुढं टी टी ई वगैरे वगैरे त्याचं चांगलं या ठिकाणी ग्रोथ होत असते. तर जसं की ही जर आपण बघितलं तर ही वेबसाईट या ठिकाणी ही सगळी काय मित्रांनो अपडेट आलेली आहे, आत्ता तरी अपडेट आलेली आहे. म्हणजे अजून या ठिकाणी ही पुढची प्रोसेस काय होणार आता, तर ही पुढं पुढं मग एक अगोदर शॉर्ट नोटीस देणार, ठीक आहे, वर्तमानपत्रामध्ये जसं जे ईचे आता आलेले आहे. त्यानंतर मग वेबसाईटवरती मित्रांनो याची ऑफिशियली काय होणार, ॲडव्हर्टाईज येणार आणि त्यानंतर मग लिंक ॲक्टिवेट होणार आणि त्यानंतर तुम्ही फॉर्म भरू शकणार. परंतु फॉर्म भरल्यानंतर जी धास्ती असते मित्रांनो, त्यानंतर अभ्यास सुरू करा वगैरे असा मनात विचार जर येत असाल तर थोडंसं तुम्हाला मनाला समजावं, आत्तापासून कसाही करा पण आत्तापासून अभ्यासाला सुरुवात करा, ठीक आहे. मग या ठिकाणी जर बघितलं तर हे सगळं काय केलेलं आहे डिव्हिजन वाईज आणि पोस्ट वाईज या ठिकाणी वॅकन्सीचा त्यांनी चार्टसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. हा या ठिकाणी बघू शकता. ऑल इंडिया रिक्रुटमेंट असते, परंतु आपण आपल्या महा महाराष्ट्रातील विद्यार्थी मराठीमध्ये तुम्ही या ठिकाणी परीक्षा देऊ शकता. मग आता जाहिरात ज्यावेळेस आता ऑफिशियली वेबसाईटवरती येईल त्यावेळेस तर मी तुम्हाला सर्व माहिती देणारच, परंतु जसं की आतापासून कोण बाबा याची तयारी करू शकतो, कोणाकोणाला संधी असू शकते मागील जाहिरातीच्या आधारे, तर इथं मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो की कोणी कोणी या ठिकाणी पात्र असतात. जसं की ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांना कोणत्याही टायपिंगची आवश्यकता नाही मित्रांनो. जसं की स्टेशन मास्तर हे चांगलं पद आहे, त्याला फक्त ग्रॅज्युएशन पाहिजे, ना की तुम्हाला पन्नास टक्के चाळीस टक्के साठ टक्के काही गरज नाही.
ग्रॅज्युएशनला तुम्हाला पस्तीस टक्के जर असतील म्हणजे तुम्ही फक्त उत्तीर्ण जरी असाल तरीसुद्धा तुम्ही स्टेशन मास्टरसाठी पात्र असतात. त्यानंतर या ठिकाणी जर बघितलं अंडर ग्रॅज्युएट म्हणजे बारावी बेसवरती या ठिकाणी भरपूर या ठिकाणी वेगवेगळी पदं असतात. मग काहींना टायपिंग लागतं मित्रांनो, तर काहींना फक्त या ठिकाणी जर जसं की टी सी ट्रेन क्लर्क यासाठी जर बघितलं तर याला कोणतीही टायपिंगची आवश्यकता नाही, काय नाही, फक्त बारावी. आणि फक्त या ठिकाणी जर बघितलं अनरिझर्व कॅटेगरी जे आहेत मित्रांनो, अनरिझर्वड आणि ओबीसी ओके, तर त्यांना काय पाहिजे आहे, पन्नास टक्केची अट आहे. जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं नसेल तर, आणि जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्हाला कोणतीही पर्सेंटेजची अट नाही मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी बिंदास भरू शकता. आणि एस सी एस टीला तर कोणतीही अट नाही. तरी पण तुम्हाला सविस्तर माहिती याची पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हिडिओ दिलेला आहे, तो एकदा नक्की पाहून घ्या. ज्युनियर इंजिनिअरची पण लवकरच मित्रांनो कालच दोन तीन दिवसापूर्वी याची अपडेट आलेली आहे, शॉर्ट नोटीस आलेली आहे. तर मित्रांनो याचे पण एक दोन चार दिवसामध्ये फॉर्म सुरू होतील, लिंक ॲक्टिवेट होईल, हे मी तुम्हाला यापूर्वी सांगितलेलं आहे. आणि याच्यावरती मी सविस्तर व्हिडिओसुद्धा तुम्हाला बनवलेला आहे की बाबा ही शॉर्ट नोटीस आलेली आहे, तीस तारखेपासून या ज्युनियर इंजिनिअरिंग या पदाचे फॉर्म सुरू झालेले आहेत. याच्या जर बघितलं तर सात हजार नऊशे चौतीस जागा आहेत मित्रांनो. तर हे झालं जेईसाठी. असंच मित्रांनो एन टी पी सीच्या अगोदर काय होणार आहे, शॉर्ट नोटीस या ठिकाणी येणार आहे आणि त्यानंतर मग वेबसाईटवरती त्या त्या वेबसाईटवरती हे सर्व डिक्लेअर केलं जाईल. ज्यांचं दहावी झालेलं आहे तर त्यांच्यासाठी मित्रांनो ही जसे आता ह्याची हालचाल सुरू झालेली आहे N T P C junior engineering paramedical म्हणजे ग्रॅज्युएशन बारावीवाल्यांसाठी जशी संधी या ठिकाणी आता हालचाल घेत आहे, तसं मित्रांनो तुम्हाला ऑक्टोबर ते डिसेंबरमध्ये अजून वेळ आहे, परंतु आतापासून मित्रांनो अभ्यास सुरू ठेवा. आतापासून हा अभ्यासक्रम या ठिकाणी परिपूर्ण करायच्या तयारीला एक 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 टॉपिक चालू राहू द्या. शेवटच्या दिवसामध्ये असू द्या किंवा आतापासून न भरकटता जर तुम्हाला तयारी करायची असेल असं म्हणा तर मित्रांनो हे पाचशे तेवीस घटक अवश्य अवश्य करा, कारण याच्याशिवाय गत्यंतर नाही. रेल्वेनी याच्यावरतीच मित्रांनो मागील दहा वर्षामध्ये काय केलेले आहेत, प्रश्न विचारलेले आहेत आणि विथ प्रूफ तुम्हाला मित्रांनो लाईव्ह क्लासमध्ये पण मी तुम्हाला सांगत असतो, क्लास नोट्समध्ये पण तुम्हाला देत असतो की कोणत्या टॉपिकवरती कसे प्रश्न आलेले आहेत विथ प्रूफ, कोणत्या कधी कशा शिफ्टला कोणत्या शिफ्टला किती तारखेला कोणत्या परीक्षेला प्रश्न विचारला ते मी तुम्हाला लाईव्ह क्लासमध्ये देत असतो, त्याच्या नोट्स देत असतो, त्याच्यावरती आपण टेस्टसुद्धा घेत असतो. तर हे सगळं तुम्हाला फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये भेटत आहे. आतापासून जर तुम्हाला रेल्वेची न भरकटता तयारी करायची असेल तर अवश्य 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 मित्रांनो आपल्या या बॅचला तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि तुम्हाला जर वाटतं की मला सरांकडून माहिती पाहिजे, एक्झामवाडीकडून माहिती पाहिजे की मी कोणकोणत्या परीक्षेला पात्र असू शकतो, दहावी झाला आहे, बारावी झाला असेल, ग्रॅज्युएशन झालं असेल, तर या नंबरला तुम्ही कॉल देखील करू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हिडिओ दिलेला आहे अजून सविस्तर, तर तो व्हिडिओ अगोदर पहा मित्रांनो. तरी पण काही शंका असतील तर या नंबरला बिंदास बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला बिंदास कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा, तुम्हाला अजून या ठिकाणी डिटेल माहिती किंवा त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला दिली जाणार आहे. आणि जर तुम्हाला ही माहिती समजली असेल आणि तुम्हाला पण वाटतं की फी वाढण्याच्या अगोदर मलाही या क्लासमध्ये जॉईन व्हायचं आहे, एकोणीसशे नव्याण्णव होण्याच्या अगोदर फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये मला जॉईन व्हायचं आहे, तर बिंदास मित्रांनो आपण फक्त दोनशे नव्याण्णव बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला काय करायचं आहे, फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट मित्रांनो याच व्हॉट्सअप नंबरला पाठवला की तुम्हाला तात्काळ यामध्ये जॉईन करून घेतलं जाणार आहे. एक वर्ष त्याची व्हॅलिडिटी आहे, लाईव्ह क्लास आहेत, लाईव्ह जर नाही पाहू शकला तर नंतर तुम्ही तुमच्या वेळेनुसार ते रेकॉर्डेडसुद्धा पाहू शकता. एक वर्ष व्हॅलिडिटी आहे. रेल्वे प्लस सरळ सेवा या दोन्हीचं पण या ठिकाणी फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला सध्या दिलं जात आहे. तर नक्की नक्की याचा लाभ घ्या आणि आपल्या जीवलग मित्रमैत्रिणींपर्यंत सुद्धा नक्की पोहोचवा. जर तुम्ही ऑलरेडी जॉईन झाला असाल तर. आणि नवीन असाल चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईकसुद्धा नक्की करा. धन्यवाद.